मित्रांनो, शबरी आवास योजनेसंदर्भात महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. आता शबरी योजनेसाठी लाभार्थ्याला 2,50,000 रुपये इतके अनुदान देण्यात येणार. पण मित्रांनो, नेमका ही 2,50,000 रुपयाचे अनुदान शबरी योजनेच्या कोणत्या लाभार्थ्याला देण्यात येणार आहे आणि यासाठी लाभार्थ्याला कोणकोणता डॉक्युमेंट द्यावं लागणार आहे, नियम व काय अटी असणार आहे आणि अर्ज करण्याच्या काय प्रोसेस असणार आहे, याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्या चॅनलवरती तुम्हाला असाच नवनवीन व्हिडिओ भेटत राहणार आहे. चला मग मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. या GRमध्ये महत्त्वाचा शासन निर्णय पहा मित्रांनो. राज्यातील शहरी भागातील अनुसूचित जमातीच्या ज्या लोकांना राहण्यासाठी स्वतःची घरे नाहीत अथवा जे अनुसूचित जमातीची लोक कुडामातीच्या घरात, झोपड्यामध्ये किंवा तात्पुरत्या तयार केलेल्या निवारात राहतात, अशा अनुसूचित जमातीतील लाभार्थ्यांना शबरी आदिवासी घरकुल योजनेचा लाभ देण्यात येत आहे. शबरी आवास योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थीच्या पात्रता पहा. तिच्या लाभार्थी अनुसूचित जमातीचा असावा, स्वतःच्या नावाने पक्के घर नसावे, महाराष्ट्र राज्यातील 15 वर्षापासून रहिवासी असावा, घराचे बांधकाम करण्यासाठी स्वतःची किंवा शासनाने दिलेली जमीन असावी, यापूर्वी कोणत्याही शासकीय घरकुल योजनेचा लाभ घेतलेला नसावा, वय वर्ष 18 वर्ष पूर्ण असावे, स्वतःच्या नावाने बँक खाते असावे. हा 7 पॉईंट आहे महत्त्वाचा, जे की लाभार्थ्याची पात्रता आहे शबरी आवास योजनेचा लाभ घेण्यासाठी. आता घरकुल बांधकामाचा क्षेत्र पहा. आदिवासी विकास विभागाच्या 28/3/2013 रोजीच्या शासन निर्णयात नमूद केल्यानुसार घरकुलाचे बांधकामाचे चटई क्षेत्र हे 269 चौरस फूट एवढे राहील. लाभार्थ्यांच्या वार्षिक उत्पन्न ही 3 लाखापेक्षा कमी असावी. जर लाभार्थी शबरी आवास योजनेअंतर्गत पात्र आहे आणि त्याला घरकुल हा मंजूर झाला तर त्याला 2,50,000 रुपये इतकं अनुदान घरकुल बांधण्यासाठी देण्यात येतात. ते त्याच्या खात्यात म्हणजे लाभार्थ्यांच्या खात्यात एकूण 4 टप्प्यात आधार संलग्न बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. आता हे अनुदान देण्याचे 4 टप्पे आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी एक चार्ट दिलेला आहे. त्यामध्ये पहिला आहे अनुक्रमांक, दुसरा आहे टप्पा आणि तिसरा आहे रक्कम. म्हणजे जर घरकुल मंजूर झाला लाभार्थ्याचा तेव्हा त्याला 40,000 रुपयाचे अनुदान देण्यात येणार.
त्यानंतर लाभार्थ्यांच्या बांधकाम, घराचे बांधकाम प्लिंथ लेवलपर्यंत पोचला तेव्हा त्या लाभार्थ्याच्या बँक खात्यात 80,000 रुपये देणार. जर लाभार्थ्याच्या घरकुलाचं बांधकाम लिंटल लेवलला पोचला तेव्हा त्याला 80,000 रुपये. चौथा स्टेप म्हणजे घरकुल पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्याच्या बँक खात्यात 50,000 रुपये जमा करण्यात येणार. अशा प्रकारे एकूण 4 टप्प्यात घरकुलच्या बांधकामासाठी त्या लाभार्थ्याला 2,50,000 रुपये देण्यात येणार आहे. घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणकोणता कागदपत्र लागणार? आता पहिला कागदपत्र आहे अर्जदाराच्या नजीकच्या काळातील 2 पासपोर्ट साईज फोटो, दुसरा रहिवासी प्रमाणपत्र, तिसरा अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र, तिसरा घरकुल बांधकामासाठी जागा उपलब्ध आहे किंवा नाही यासाठी पुरावा, पाचवा उत्पन्नाचा दाखला तहसीलदार यांच्या, सहावा शिधापत्रिका, सातवा आधार कार्ड, आठवा एक रद्द केलेला धनादेश अथवा बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानाच्या छायांकित प्रत, त्यामध्ये फोटो व खाते क्रमांक असलेले असावे. तर अशा प्रकारे एकूण 8 कागदपत्र त्या ठिकाणी तुम्हाला द्यावं लागणार आहे. आता अर्ज करावयाची पद्धत पहा. या शासन निर्णयाच्या परिशिष्टामध्ये विहित केलेले अर्ज व कागदपत्रे ही प्रकल्प कार्यालय एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प यांच्याकडे व्यक्तिश किंवा टपालाने ईमेलद्वारे सादर करावा. जर लाभार्थीची संख्या जास्त झाला तेव्हा पहिला प्राधान्य कोणत्या लाभार्थ्यांना देण्यात येणार पहा. तर पहिला आहे जातीय दंगलीमध्ये घराच्या नुकसान झालेला व्यक्ती, दुसरा ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार पीडित व्यक्ती, तिसरा विधवा किंवा परित्यक्ता महिला, चौथा आदिम जमातीची व्यक्ती. घरकुल योजनेचा लाभ मंजूर करण्यासाठी या ठिकाणी निवड समिती तयार करण्यात आलेला आहे. निवड समिती आपण या ठिकाणी जाणून घेऊ. आता निवड समितीमध्ये पदनाम आणि या ठिकाणी समितीतील पद या ठिकाणी दिलेलं आहे. तर पहिला आहे संबंधित अपर आयुक्त आदिवासी विकास, त्या समितीचे अध्यक्ष असणार आहे. दुसरा आहे संबंधित उपायुक्त महानगरपालिका किंवा महानगरपालिका क्षेत्राकरिता तो सदस्य असणार आहे. त्यानंतर तिसरा आहे संबंधित मुख्याधिकारी नगरपंचायत, नगरपालिका, नगरपंचायत, नगरपालिका क्षेत्राकरिता ते सदस्य असणार आहे. त्यानंतर संबंधित नगर अभियंता नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका तो सदस्य असणार आहे. त्यानंतर आहे प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प, तो त्या समितीचा सचिव असणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही जर शहरी भागातील असेल आणि तुम्ही अनुसूचित जमातीच्या कॅटेगरीत येत असेल तर तुम्ही नक्कीच आता शबरी योजनेचा लाभ घेऊ शकता. तर मित्रांनो, या GRच्या लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तुम्ही या GR download करून संपूर्ण माहिती जाणून घेऊ शकता आणि असाच प्रकारचा नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.